चिपळूण नगराध्यक्ष पदाच्या मैदानात ज्येष्ठ पत्रकार सतीश कदमांची उडी, निवडणूक लढवण्याची तयारी. रत्नागिरी जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार, कोकण एक्सप्रेसचे संपादक सतीश कदम यांनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून त्यांनी तयारी देखील सुरू केली आहे. चिपळूण शहरातील जनता नवा पर्याय आणि नव्या चेहऱ्याच्या प्रतीक्षेत असून यावेळी शहरातील नागरिकांची इच्छा पूर्ण होईल असे नमूद करत त्यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. चिपळूण नगर परिषदेचे नगराध्यक्षपद यावेळी सर्वसाधारण वर्गासाठी खुले झाले आहे. सुमारे साडेसतरा वर्षानंतर सर्वसाधारण वर्गाला ही संधी प्राप्त झाली असून प्रत्येक राजकीय पक्षात उमेदवार चाचपणी सुरू झाली आहे. तसेच नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक म्हणून अनेकांची नावे समोर येत आहेत. महायुती, महाविकास आघाडी की स्वबळ हे चित्र अद्याप स्पष्ट झाले नसले तरी प्रत्येक पक्षात इच्छुकांची यादी दिवसेंदिवस वाढू लागली असून वातावरण चांगलेच तापू लागले आहे. यामध्ये आता पत्रकार सतीश कदम यांनी उडी घेत चांगलीच खळबळ उडवून दिली आहे. सतीश कदम गेली पस्तीस वर्षाहून अधिक काळ पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असून वार्ताहर, प्रतिनिधी, ब्युरो चीफ, आवृत्ती प्रमुखचे संपादक असा मोठा प्रवास यांचा या क्षेत्रात राहिला आहे. तसेच सोशल मीडियाच्या प्रवाहात देखील त्यांनी स्वतःच्या चॅनलच्या माध्यमातून पाय रोवले आहेत. चिपळूण शहर, तालुका तसेच कोकण संदर्भात प्रचंड अभ्यास व माहिती असणारे हे व्यक्तिमत्व राहिले आहे. चिपळूण शहरातच वर्षानुवर्ष वास्तव्य असल्याने शहरातील प्रत्येक समस्या व प्रश्नांची माहिती त्यांना आहे. तसेच शहरात मोठा जनसंपर्क देखील आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी आतापासूनच चर्चेचा विषय बनली आहे. सामाजिक क्षेत्रात देखील सतीश कदम यांनी उल्लेखनीय काम केले आहे. महाराष्ट्र सरकारने वाशिष्ठी नदीच्या अभ्यासासाठी समिती गठीत केली होती. या समितीचे सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिले. तसेच सद्यस्थितीचे जलदूत म्हणून गेले तीन वर्षे ते काम करत आहेत. अंमली पदार्थ विरोधात त्यांनी सिटीजन मुवमेंटच्या माध्यमातून चिपळूणात मोठी चळवळ उभी केली आणि प्रशासनाला त्याची दखल घ्यावी लागली होती. तसेच चिपळूण बचाव समिती आंदोलन, मराठा आरक्षण आंदोलन, चिपळूणातील बालिकेवर झालेल्या अत्याचार विरोधातील आंदोलन अशा अनेक आंदोलनाचे नेतृत्व देखील सतीश कदम यांनी केले होते. तसेच त्यांच्या सौभाग्यवती अंजलीताई कदम या महिला सक्षमीकरणासाठी मोठे काम करत आहेत. त्यामुळे सामाजिक क्षेत्रात सतत त्यांचा वावर राहिला आहे.
यावेळी मात्र सतीश कदम यांनी थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरण्याची तयारी केली असून शहरातील प्रमुख लोकांच्या भेटीगाठी घेण्यासही त्यांनी सुरुवात केली आहे. आता ते कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार, संस्था संघटनेच्या माध्यमातून की अपक्ष, हे अद्याप गुलदस्त्यात आहे. परंतु एक उच्चशिक्षित अभ्यासू तरुण चेहरा म्हणून नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत मतदारांना नवा पर्याय मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे चिपळूणच्या राजकीय वर्तुळात या विषयाची मोठी चर्चा ऐकण्यास मिळत आहे. पाहूया येणाऱ्या काळात सतीश कदम निवडणुकीच्या रिंगणामध्ये स्वतःला कसं सिद्ध करतात, कशा पद्धतीनं ते मतदारांना आपल्याकडे आकर्षित करतात आणि कसं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. लवकरच सह्याद्री समाचारच्या माध्यमातून आपण सतीश कदम यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. तोपर्यंत आपल्याला नागरिकांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत हे देखील जाणून घ्यायचे आहे. तुर्तास येणाऱ्या काळात नेमकं चित्र काय उभं राहतं हे पाहण्यासाठी आपण सर्वच उत्सुक आहोत.